घरातला एक सदस्य तुम्ही आपल्या खेम्यात ओढलेला आहे, कधी पक्षप्रवेश होणार आहे?
प्राध्यापक उदय चव्हाण यांचा 11 तारखेला आदरणीय अजितदादांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश होणार आहे. ज्येष्ठ नेते शेषरावजी चव्हाण यांच्यासह अनेक मंडळी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करते आहे आणि त्या प्रवेशाच्या निमित्तानं चव्हाणवाडी, बाराळी, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड येथे दादाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि त्यावेळेस मोठ्या प्रमाणावर त्या भागातले आणि जिल्ह्यातले अनेक पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत.
साहेब, विधानसभा निवडणुकीनंतर अजितदादांचा हा तिसरा दौरा आहे आणि तिन्ही दौऱ्यात जे आहे ते पक्षप्रवेश सोहळे झाले पाहिजे.
लोकांची मानसिकता ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करण्याची मोठ्या प्रमाणावर होते आणि प्रत्येकाला असं वाटते की दादा या ठिकाणी आले पाहिजे, दादांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश झाला पाहिजे, ही भावना आहे. शिवशाही फुले आंबेडकरांना घेऊन चालणारा पक्ष म्हणून राष्ट्रवादीकडे लोकांना बघतायत आणि मला असं वाटते की दादांचा हा तिसरा दौरा आहे. आपण पूर्वीचे दोन दौरे बघितले, हा तिसराही दौरा अतिशय मोठ्या प्रमाणावर पक्ष प्रवेशाच्या सोहळ्याचा होईल.
साहेब, भाजपातील काही मंडळी येणार आहे का?
भाजपाची मंडळी देखो आगे आणखी काही सुरू झालेलं नाही. मी मागे तुम्हाला सांगितलं की काही मंडळी जर आमचे घ्यायचा प्रयत्न करत असेल तर मग ती तयारी राष्ट्रवादी काँग्रेसची आहे.
तशी झाली का तयारी? म्हणजे ते घेतायत का, राष्ट्रवादीची घेतायत का?
तयारीचा काय विषय आहे, तयारीच राहते. राजकारणामध्ये काय बघून पंचांग बघून थोडंच राहते, तयारी ठेवावीच लागते.
पण यावेळेला थोडं अशोक चव्हाणच्याच घरामध्ये तुम्ही एंट्री घेतली.
नाही, मी कोणाच्या घरामध्ये नाही. उदय चव्हाणाचे माझे गेले अनेक वर्षापासून संबंध आहे आणि शंकरराव चव्हाण साहेबाचे माझे त्या घराचे संबंध होते, त्याच्यामुळं मी पण त्या घरातला एक सदस्य होतो. आता ज्याचं त्यांनी घर सांभाळावं ना, आम्हाला म्हणण्यापेक्षा स्वतःचं घर स्वतः सांभाळावं.
साहेब, अजितदादासोबत अजून कोण उपस्थित राहणार?
अजितदादांच्या सोबत प्रदेशाध्यक्ष माननीय तटकरे साहेब आहेत, अल्पसंख्याक मंत्री दत्तामामा भरणे आहेत, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील आहेत, राज्यमंत्री इंद्रनील नाईक आहेत आणि त्यासोबत पक्षाचे अनेक पदाधिकारी या कार्यक्रमाला येणार.
राष्ट्रवादीमध्ये प्रवेश घेत आहे.
आदरणीय आमदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब आणि आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचे दोघांचे खंबीर नेतृत्व, जिल्ह्यासाठी प्रतापरावजी, राज्यासाठी अजितदादा, या दोघांच्याही नेतृत्वांची आणि कामाची पद्धती पाहता माझी इच्छा झाली त्यांच्यासोबत काम करण्याची.
आपण एक मोठ्या राजघराण्यातले रक्ताचे नातेवाईक आहात, असं असताना आपण पक्ष बदलताय काय?
इसवी सन 99ला मी नगरसेवक असताना बऱ्याच कार्यकर्त्यांची आणि आमच्या जवळच्या लोकांची इच्छा होती की आपण भारतीय जनता पार्टीमध्ये काम करायचं. त्यावेळेस मी सोलापूर येथे आदरणीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या हस्ते सोलापूरमध्येच 99 साली मी प्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये केला होता. 2006-7पर्यंत केवळ भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही काम करत होतो आणि नंतर देखील मागच्या इलेक्शनमध्ये आदरणीय प्रतापरावजींना ज्यावेळेस खासदारकीचं तिकीट होतं भाजपचं, त्यावेळेसही त्यांच्यासाठी काम केलं. त्यांचं नेतृत्व, खंबीरता, त्यांची कामाची पद्धती पाहता आज ते ज्या पक्षामध्ये आहेत, आदरणीय दादा ज्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत अजितदादा, त्यांच्यासाठी आम्ही काम करणार आहोत.